विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील जिल्हा रुग्णालय या ठिकाणी आलो. या ठिकाणी आठ मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. या ठिकाणी रोजगार व स्वयंरोजगार विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बीडच्या वतीनं सर्व येथील कामगार, कर्मचारी, पदाधिकारी जे सर्व महिला आहेत त्यांना पुष्पगुच्छ देऊन एक जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहेत. या कार्यक्रमाच्या रोजगार स्वयंरोजगार राष्ट्रवादी काँग्रेस सेलच्या अध्यक्षा शीतलताई धोंडरे आहेत, तसेच या ठिकाणी कोषाध्यक्ष पुनमताई वाघमारे आहेत आपण आणि
रमागिरी.
रमाताई गिरी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज जागतिक महिला दिनाच्या वतीनं आपण मॅडम काय सांगू शकाल?
जागतिक महिला दिन आम्ही एक तारखेपासून साजरा करत आहोत. या पाठीमागचा मुख्य उद्देश असा की अहोरात्र रुग्णाला सेवा देताना आमच्या थकणाऱ्या भागणाऱ्या परिचारिका भगिनी असतात, त्यांना कुठं तर मानसिक रिलॅक्सेशन प्लस त्या काय करू शकतात. एका मुलीनी एका महिलेनी शिकून सवरून मोठी झाली, पायावर उभी राहिली तर जग बदलू शकते. ती दोन घरचा दिवा असते. मुलगी ही दोन्ही घरी पंती असते आणि ती देशाला बदलणाऱ्या भारी कणा असते. आणि मुली मुलगी शिकली पाहिजे, मुलगी सजली पाहिजे, मुलगी मिरवली पाहिजे, मुलीचा गौरव झाला पाहिजे आणि प्रत्येक घरात मुलीला संरक्षण दिलं पाहिजे. मुलीकडे सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे आणि मुलगी शिकली तर देशाची प्रगती निश्चितच होणार आहे. त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला केरळ राज्य बघायला मिळेल. केरळ राज्यामध्ये साक्षरता प्रमाण हे शंभर टक्क्यापर्यंत आहे. तिकडे प्रत्येक महिला सुशिक्षित आहे. त्याप्रमाणे आपली जी मुलगी आहे ना ती पण शिकली पाहिजे. मुलीची स्त्रीभ्रूण हत्या थांबलीच पाहिजे. कुणीही असं वाईट कृत्य करता कामा नये. तसेच मुलीवरती होणारे अत्याचार पण थांबले पाहिजेत. तेव्हाच खरं खऱ्या अर्थाने महिलांना सक्षमीकरण किंवा महिलांना स्वातंत्र्य मिळालं असं मी म्हणेन. आणि ह्या कार्यक्रमापाठीमागचा उद्देश असा की आमच्याकडे एकूण पाचशे महिला आहेत आणि पाचशे महिला जर प्रत्येकजण पाच पाच घरात पोहोचल्या तर अडीच तीन हजार घरातल्या महिला सुशिक्षित होणार आहेत आणि आपापल्या मुलींना शिकवणार आहेत. आणि आमच्या रुग्णालयामध्ये माननीय बडे सर, माननीय चव्हाण सर, माननीय तांदळे सर आम्हाला अतिशय मानाची वागणूक देतात, आमचा आदर करतात आणि मग आमचा आदर केल्याने आम्ही आनंदाने रुग्णाला चांगल्या पद्धतीने सेवा देऊ शकतो. हाच संदेश आम्हाला लहान मुलींपर्यंत पाठवायचा आहे आणि प्रत्येकाने मुलीकडे लक्ष द्यावं, मुलीच्या विशेषतः संरक्षणाकडे लक्ष द्यावं, रात्रीच्या वेळी होणारे अत्याचार कमी करावे. त्यासाठी हा आनंद उत्सव आम्ही साजरा करत आहोत. या पाठीमागं खूप मोठी प्रेरणा आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर दीपाताई मुधोळ मॅडमची सुद्धा आहे आणि त्यांनी परवा घेतलेल्या कार्यक्रमाची सुद्धा आम्हाला फार मोठी प्रेरणा आहे.
खरोखर मला एक सांगायचं आहे की या बीड बी बीड बीडमध्ये अ, आपण पाहिलं असेल की जिल्हाधिकारी मॅडम अ, जे दीपा मुधोळ मुंडे मॅडम आहेत, ह्या पण स्त्रीच आहेत. आणि दुसरी गोष्ट, अ, नगर परिषदच्या असतील, अ, अंधारे मॅडम असतील, अ, आणखी अ, संगीता कुलकर्णी मॅडम असतील, तर अनेक अ, या जागतिक महिला दिनाच्या वतीनं सर्व महिलांना अ, विकासनामा लाईव्हच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी तुम्ही तर ख- तर या ठिकाणी खरोखर अ, अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जे रोजगार सेलच्या कोषाध्यक्ष आहेत त्या बोलणार आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल आज जागतिक महिला दिनाच्या वतीने?
अ, सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, आज या ठिकाणी आम्ही अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रोजगार व स्वयंरोजगार विभाग यांच्यातर्फे हा काय कार्यक्रम महिला दिनाचा अ, या ठिकाणी आयोजित केला आहे आणि यासाठी आपल्या रमागिरी मॅडम ज्या आहेत यांनी अ, परवानगी दिल्याबद्दल त्यांचेही आभार. आणि या ठिकाणी तुमचं जे अ, अ, जे तुमचे अ, नेतृत्व आहे, तुम्ही सर्व महिलांना जे एकत्र ठेवले त्याच्यासाठी एक अ, मनापासून तुमचे आभार की अ, म्हणजे तुम्ही प्रत्येक ठिकाणी टेन्शन न देता त्यांना हसत खेळत राहून रुग्णांना पण सेवा देतायत आणि प्लस तुम्हीही सगळ्यांजणी एकत्र राहून छान पद्धतीने सर्व काम करतायत, त्यासाठी तुमचेही सर्वांचे आभार. आणि अशाच पद्धतीने तुम्ही इथून पुढेही महिला असून सिव्हिलमध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही जी अ, रुग्णसेवा देत आहे तर अ, ही देत राहावी, यासाठी सर्वांना धन्यवाद आणि आभार.
खरोखर या ठिकाणी अ, रोजगार व स्वयंरोजगार अ, जी सेल आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्यांच्या वतीनं या ठिकाणी सर्व कामगार अ, पदाधिकारी, सर्व कर्मचारी यांना पुष्पगुच्छ देऊन अ, जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, बीड.